महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेली सुगंधित तंबाखूजन्य पदार्थाची मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरून अवैध वाहतूक करणाऱ्या ट्रकवर 15 नोव्हेंबर 2024 रोजी पहाटे 5 वाजेच्या सुमारास शिरपूर तालुका पोलिसांनी कारवाई केली. या कारवाईत 40,32,000 रुपये किमतीची सुगंधित तंबाखूजन्य पदार्थसह 10 लाखांचा ट्रक जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी चालकास ताब्यात घेत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरून मध्य प्रदेश राज्याकडून महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थांची वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती सांगवी येथील तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळाली होती. मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पोलीस पथकाने राज्यसीमा तपासणी नाकावर सापळा रचला. दरम्यान संशयित DD 01 M 9242 क्रमांकाचा ट्रक आढळून आला. वाहनाची तपासणी केली असता ट्रकमध्ये 40 लाख 32 रुपये 35 पांढऱ्या रंगाच्या मोठ्या गोण्यामध्ये तंबाखूजन्य पदार्थ मिळून आल्याने 10 लाखांच्या कंटेनरसह 50,32,000चा मुद्देमाल ताब्यात घेत जप्त केला. चालक विकास हरी बदोले, वय 25, राहणार खरगोन याच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.